ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. प्रभाग क्रमांक 38 चे लोकप्रिय आणि कार्यक्षम माजी महापौर दत्तात्रय धनकवडे यांचा अभिष्टचिंतन सोहळा हा गुरुवारी 27 नोव्हेंबर रोजी उत्साहात आणि नागरिकांच्या प्रेमळ उपस्थितीमध्ये पार पडला. बालगोपाळांच्या हस्ते वाढदिवसाचा केक कापत त्यांच्या कुटुंबियांसह आणि मित्रपरिवारासोबत हा विशेष दिवस जल्लोषात साजरा करण्यात आला. दत्ताभाऊंना शुभेच्छा देण्यासाठी प्रभाग क्रमांक 38 मधील राजकीय नेते, समाजसेवक, विविध संघटनांचे पदाधिकारी, गणेश मंडळ, सोसायट्यांचे अध्यक्ष आणि चेअरमन तसेच शैक्षणिक, आरोग्य, कला, क्रीडा, साहित्य आणि पत्रकारिता क्षेत्रामधील अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून शुभेच्छांचा वर्षाव केलाय. दिवसभर शुभेच्छुकांच्या भेटींची रेलचेल सुरू होती. कार्यक्रमामध्ये अनेकांनी मनोगत व्यक्त करत दत्ताभाऊंनी प्रभागामध्ये केलेल्या विकास कामांचे आणि नागरिकांसाठी केलेल्या सातत्यपूर्ण प्रयत्नांचे विशेष कौतुक केलंय. दत्ताभाऊंचं काम आणि त्यांचे जमिनीवरचं नेतृत्वच त्यांना नागरिकांच्या मनात अढळ स्थान देतं, अशा शब्दात मान्यवरांनी त्यांचा गौरव केला. दत्तात्रय धनकवडे यांनी देखील सर्व शुभेच्छांचे मनपूर्वक आभार मानत आपल्या आशीर्वादानं आणि जनतेच्या विश्वासानं माझी वाटचाल शक्य झाली, हे प्रेमच माझे खरे सामर्थ्य आहे, असं सांगून उपस्थितांचं मन जिंकलंय. स्नेहभोजनाची उत्कृष्ट व्यवस्था मित्रपरिवाराच्या वतीनं करण्यात आली होती. नागरिकांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे आणि प्रेमाच्या वर्षावामुळे हा अभिष्टचिंतन सोहळा एक संस्मरणीय आणि भावनिक क्षणांनी भरलेला ठरलाय.
माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने बालाजीनगर, कात्रज, आंबेगाव परिसरामधील असंख्य नागरिक, त्याचप्रमाणे आमच्या लाडक्या भगिनी, त्याचप्रमाणे आमचे सगळे युवक सहकारी मोठ्या संख्येने या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आल्यात. त्यांच्या शुभेच्छांचा मी आदर करतो आणि नक्कीच ही शुभेच्छा म्हणजे माझ्यावरती वाढणारी ही जबाबदारी आहे. त्यांनी अत्यंत विश्वासाने आज ते माझ्याकडे आलेले आहेत. नव्याने समाविष्ट झालेला हा 38 नंबरच्या प्रभागामध्ये हा भाग सर्व नव्याने समाविष्ट झाला. नक्कीच या भागामधील अनेक गोष्टी ज्या काही असतील त्या सर्व पूर्ण करण्याची जबाबदारी ही माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी घेतलेलीच आहे आणि यामध्ये या परिसरामधील सर्वच नागरिक बंधू भगिनी याचे आशीर्वाद आणि सहकार्य नक्की मला राहील आणि आजच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मला त्यांनी शुभेच्छा दिल्यात, त्याबद्दल मी सर्वच नागरिकांचे मनपूर्वक असे आभार मानतो. धन्यवाद. हा पुणे शहरामध्ये जटिल बनलेला आहे, परंतु आपण जर सातारा रस्ता जर बघितला तर सातारा रस्त्यावरती सद्गुरू श्री शंकर महाराज उड्डाण पूल या ठिकाणी झाल्यानंतर बालाजीनगर किंवा असं सातारा रस्त्यावरती वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात सुटलेली आहे आणि या उड्डाण पुलाच्या माध्यमात झाल्यानंतर कात्रज असेल, आंबेगाव असेल, या भागाचा विकास होण्यास फार जलद गतीने विकास त्या भागाचा झाला आणि ज्या पद्धतीने जलद गतीने विकास झाला त्या पद्धतीने त्या भागाच्या समस्याही तेवढ्याच वाढलेल्या आहेत. या भागामधील सुद्धा वाहतुकीचा रहदारीचा, त्याचप्रमाणे वाहतुकीचा प्रश्न आहेच, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, आरोग्याच्या विषयक पण प्रश्न त्या भागातले अजून आहेतच, पण ते सोडवणं हे क्रमपात्र आहे आणि ते सोडवले गेले पाहिजेत. ही भूमिका माझ्यासारख्या कार्यकर्त्याची नक्कीच त्या ठिकाणी आहे आणि येणाऱ्या भविष्यकाळामध्ये हे सर्व प्रश्न सोडवण्याकामी नक्कीच अग्रेसर अशी भूमिका माझ्याकडनं घेतली जाईल अशी विश्वास मी या निमित्ताने देऊ इच्छितो. म्हणजे मी जर पाहिलं किंवा माझं जर कामाची पद्धत जर आपण जर पाहिली तर मी निवडणूक डोळ्यासमोर ठेवून कधीच काम करत नाही. नागरिकांच्या अडीअडचणी असतील, नागरिकांना भेडसावणारे प्रश्न असतील, हे सोडवणे हे माझं कर्तव्य समजतो. ज्यावेळेस निवडणुका येतात तेव्हा निवडणुका होतील. अजूनपर्यंत निवडणुका जाहीर झालेल्या नाहीत, त्यामुळे निवडणुकांची रणनीती वगैरे असे प्रश्न आत्ता माझ्या डोळ्यासमोर काहीही नाही आहेत. त्यामुळे त्या पद्धतीने मी कोणतेही काम करत नाहीये. या परिसरामध्ये ज्या नागरिकांच्या अडचणी असतील त्या सोडवण्यासाठी मी प्रयत्न त्या ठिकाणी करतो.
अमोल उदमले, C 24 तास, पुणे.